शिर्डी आणि राहता परिसरामध्ये अत्यंत गाजलेला ग्रोमोर घोटाळ्यामध्ये शिर्डी परिसरातील सुमारे साडेपाचशे कोटी रुपयांची फसवणूक झाली असताना त्याचा खटला चालू आहे. आज आपल्यासोबत ग्रोमोर घोटाळ्याचा घोटाळ्याचा प्रमुख आरोपी भूपेंद्र सावळे यांची केस लढणारे ॲडव्होकेट बी ए हुसळे आज आपल्याबरोबर आहेत आणि आपण या खटल्यामध्ये नेमकी काय प्र प्रक्रिया चालू आहे याबद्दल त्यांच्याकडून आपण जा जाणून घेणार आहोत. वकील साहेब, ग्रोमोर घोटाळ्याची जी काही व्याप्ती आहे तर त्याची सध्या काय स्थिती आहे?
आज रोजी ग्रोमोर जी इन्व्हेस्टमेंट कंपनी शिर्डी परिसरामध्ये काम करत होती, तर त्या ग्रोमोरचे सर्वेसर्वा जे होते डायरेक्टर किंवा संचालक, यांना अटक केली आहे पोलिसांनी. त्यांना अटक केली तर शिर्डीच्या गुन्ह्यामध्ये, सॉरी शिर्डीच्या नाही, राहत्याच्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक केली होती. त्यांना अटक केली या केसमध्ये सोळा आठ सोळा आठ लाख अटक केली आणि अटक केल्यानंतर त्यांना पहिले जी दहा ते बारा दिवसाची पोलीस कस्टडी दिली होती आणि त्याच्या आज आज रोजी त्यांना मॅजिस्ट्रेट कस्टडी दिली. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर त्यांना पुन्हा तिकडे त्या नंदुरबारच्या ज्या पहिल्या केसमध्ये त्यांना अटक केलं होतं तिकडे त्यांना वर्ग केलं. पुन्हा एल सी बीने म्हणजे अहमदनगर एल सी बी जे गुन्हा आर्थिक शाखा, त्यांनी पुन्हा त्याला ज्या शिर्डीचा जो गुन्हा दाखल झाला आहे या शिर्डीच्या गुन्ह्यामध्ये त्यांनी अटक करून पुन्हा त्याला पी सी मिळून आज रोजी तो मॅजिस्ट्रेट कस्टडीत आहे त्याच्या.
अच्छा, याच्यामध्ये किती आरोपींना अटक झाले आहे आणि किती बाहेर आहेत?
आता ह्या जो राहत्याचा गुन्हा आहे आपला, राहत्याचा पोलिसांनी जो गुन्हा दाखल केला होता याच्यामध्ये पाच आरोपी टोटल. त्यातला पहिला आरोपी जो आहे तो आपला भूपेंद्र सावळेराम सावळे म्हणून हा मुख्य आरोपी आणि हाच खरा त्यातला करता करविता जो आहे मुख्य काय म्हणतो आपण त्या मास्टर माइंड, हा त्यातला जो आहे भूपेंद्र सावळेराम सावळे हा आहे आणि यालाच पोलिसांनी अटक केलेली आहे. आणि दुसरे जे आरोपी आहेत त्यातला जो अति महत्त्वाचा आरोपी म्हणजे त्याचे वडील स्वतःचे, भूपेंद्राचे वडील जे कर्मचारी होते साई संस्थांचे, त्यांचं नाव आहे राजाराम सावळे. हे दोन मुख्य आरोपी. त्याच्यानंतर त्या शिर्डी राहत्याच्या केसमध्ये जे दुसरे आरोपी आहेत त्याचं नाव आहे भाऊसाहेब आनंदराव थोरात, ते पण कर्मचारी साई संस्थांचे. तिसरा जो आरोपी आहे संदीप भास्कर सावळे, हे त्याचे भाऊबंद आहे. कोणाचे चुलते बिलते लागतात या लोकांचे, कोणाचे भूपेंद्र जो मूळ आरोपी त्याचे वडील जे आहेत राजाराम, त्याचे ते नातेवाईक जवळचे. त्यानंतर दुसरा जो आरोपी आहे सुबोध सुबोध सुखदेव पाटील, हे सुद्धा त्याचे घरातले नाते, एका कुटुंबातले लोक आहेत म्हणायला हरकत नाही, किंवा नातेगोते जवळचे आहेत, चुलत भाऊ चुलत चुलता असे लोक आहेत ते घरातले. असे पाच आरोपी या राहत्याच्या खटल्यामध्ये आहे. त्यातला फक्त एक आरोपी जो आहे मुख्य भूपेंद्र, याला अटक केली आणि त्याला पी सी आर पोलिसांनी घेतली आणि आता एम सी आरमध्ये येतो.
बरं, आता याच्यामध्ये सध्या भूपेंद्र कोणत्या गुन्ह्यात
हो, काय आलं? हे काय आलं?
चालू आहे, चालू आहे, त्याला बोट लावा फक्त. सध्या भूपेंद्र कोणत्या गुन्ह्यामध्ये शिक्षा भोगत आहे?
नाही, अजून शिक्षा कोणालाच नाही. त्याला झालं काय, सुरुवातीला तुम्हाला कल्पना असेल की त्याला नंदुरबारचं जे शहादा नावाचं गाव आहे नंदुरबार जिल्ह्यातलं, या शहादाच्या ठिकाणी त्याच्या अशाच प्रकारची केस दाखल झाली होती का पैशाची अफरातफर केली आणि जास्तीचा परतावा मिळेल या अपेक्षेनं पैसे घेतले आणि ते परत केले नाही वेळेत, अशा प्रकारचा गुन्हा सगळ्यात सुरुवातीला दाखल झाला तो शहादाच्या शहरामध्ये नंदुरबार जिल्ह्यामधला. आणि तिथं त्याला पीसी घेतली होती आणि त्याच्यात पीसी संपल्यानंतर हे राहत्याचं जे कोर्ट आहे किंवा राहत्याचं जे पोलीस स्टेशन आहे इथे अशाच प्रकारची घटना दाखल झाली का मला जो इथला फिर्यादी होता राहत्याच्या केसमधला का मला सुद्धा त्यांनी असाच पैशाचा आमिष दाखवली, जास्त पैसे मिळतील अशा त्याला आश्वासन दिलं आणि ती वेळेत परतावा झाला नाही म्हणून इथं राहत्यात पण केस झाली. अशाच प्रकारची केस शिर्डीमध्ये झाली आहे. शिर्डीमध्ये सुद्धा अशाच प्रकारचा गुन्हा का मला जास्तीचं आश्वासन दिलं पैसे मिळायचं, परंतु वेळेत दिलं नाही म्हणून त्याच्यावरती अशा स्वरूपाचा गुन्हा म्हणजे आज रोजी त्याला शहादा जिल्हा नंदुरबार इथं अशाच प्रकारची केस दाखल झाली. चारशे वीस, चारशे सहा आणि M P I M P I D कायदा जो आहे त्यातले कलम तीन, हे झालं शहाद्याची केस. दुसरा जो गुन्हा दाखल आहे तो राहत्यामधला सेम टाईम.
थांबा थांबा. भूपेंद्र सावळेने एल सी बीला दीड कोटी रुपयाची लाच दिलेली असा त्याने असं कोर्टाला सांगितलं होतं. त्यात नेमकं काय ते प्रकरण आहे आणि आता तुम्ही काय मांडली तिथं बाजू कोर्टात?
झालं काय नेमकं, भूपेंद्रने जेव्हा त्याच्याकडनं तसं जबाब घेतला त्याचा या लाच घेण्याबाबतचा आणि त्या पोलिसावर जातूर मातूर कारवाई केली, पण त्यांना फक्त तात्पुरती निलंबित केलं. परंतु भूपेंद्रचं असं म्हणणं होतं का मी जी माझ्याकडून लाच घेण्यात आली दीड कोटीची याच्याबाबत कोर्टाने दखल घेतली पाहिजे, फिर्याद घेतली पाहिजे असं त्या भूपेंद्रचं म्हणणं होतं आणि म्हणून मला त्या कोर्टाशी संवाद करू द्या अशी त्याची मागणी केली होती. पण कोर्टाने त्याची काही दखल घेतली नाही म्हणून त्यांनी वकिलामार्फत, मी त्याचा वकील म्हणून ती पण बाजू मी मांडली कोर्टाला का बाबा यांच्याकडनं दीड कोटीची लाच पोलिसांनी घेतलेली आहे, याची दखल घेतलेली नाही, याच्याबाबत सविस्तर खुलासा व्हायला पाहिजे किंवा याची कोर्टाने दखल घेतली पाहिजे, परंतु त्याची दखल काही कोर्ट घेतलेली नाही. त्याच्यासाठी मी स्वतः त्या भूपेंद्रच्या वतीनं जे डी I G आहेत नाशिकचे, या डी I जीकडं मी ईमेलद्वारे त्याची तक्रार किंवा फिर्याद मी त्याचा वकील म्हणून मी स्वतः दाखल केलेली आहे.
आता या ठेवीची ठेवीबाबतची काय स्थिती आहे?
आज रोजी त्या भूपेंद्रच्या तपासामध्ये जे काही पोलिसांना आढळून आलं तर टोटल ठेवी ज्या आहेत भूपेंद्रकडे ज्या असल्या होत्या परिसरातील लोकांच्या, त्या ठेवीचा आकडा आहे पाचशे पासष्ट कोटीचा. पाचशे पासष्ट कोटी जे ठेवीदार लोकांनी जी एकूण रक्कम जो दिली याच्याकडे दिली ती पाचशे पासष्ट कोटी होती. त्याच्यातली पाचशे त्रेपन्न कोटी सॉरी चारशे त्रेपन्न कोटी त्यांनी परत केली आहे.
आता पाचशे त्रेपन्न जर आणि हा पाचशे चौसष्ट ही जर वजा केली फक्त नव्याण्णव कोटी शिल्लक राहतात. आता हे नव्याण्णव कोटी जो आहे या भूपेंद्रचं म्हणणं आहे का हे जे काही आम्ही शेअर मार्केटमध्ये पैसे अडकवले त्याच्यामुळे तोटा झाला आणि त्याच्यामुळे हे पैसे मी परत करू शकलो नाही आणि त्याच्यामुळे लोकांनी चिडून जाऊन हे तक्रार केलेली आहेत.
ठेवीदारांना ही रक्कम अ, मिळू शकते का आणि कशी मिळू शकते?
आता हा अतिशय गुंतागुंतीचा प्रश्न आहे महत्वाचा म्हणजे, कारण काय आहे का हा जो कायदा निर्माण झालेला आहे मुळात त्याची गंमत अशी बघा, हा जो एम पी I D कायदा आहे ना, या एम पी I D कायद्याने ठेवीदाराला संरक्षण दिलं का आणखीन त्यांना विस्थापित केलं, हाच मुळात शासनकेचा प्रश्न आहे. कारण आजपर्यंत जर तुम्ही याचा फॉलोअप घेतला या केसचा किंवा असे ह्या गुन्ह्याच्या बाबतीमध्ये ज्या ज्या काही गुन्हे घडलेले आहेत, तर आजपर्यंत जे जे काही ठेवीदार होते या ठेवीदारांना पैसे मिळण्यासाठी दहा दहा वर्षाचा विलंब लागलेला आहे. त्याच्यामुळे अतिशय गुंतागुंतीची किचकट प्रोसिजर ह्या पैसा परताव्यासाठी आहे. आता तुम्ही म्हणाल ती काय प्रोसिजर आहे, ती अतिशय गुंतागुंतीची म्हणजे ती थेट मंत्रालय येऊन ते ठराव व्हावं लागतात, त्यासाठी कमिटी न्यावं लागते, त्यासाठी ते ऑप्शन सेल व्हावं लागतं, त्याच्यासाठी त्याला ते त्याचे टेंडर काढावं लागतात, जास्त बोली येऊन पैसे येऊन यावे लागतात आणि मग तिथून पुढे ते लोकांना पैसे परत जायची प्रक्रिया आहे. खूप गुंतागुंतीची प्रक्रिया आहे.
या घोटाळ्याबाबत अतिशय समर्पक आणि जी काही घडामोडी चालू आहे ग्रोमोरच्या त्याबाबत ॲडव्होकेट हुसळे यांनी अतिशय अ, चांगली भूमिका आणि या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. अ, तर त्यांच्याकडून आपण सर्व या बाबतीत जाणून घेतलेलं आहे. Rashtra Sahyadri News साठी अशोक दुशिंग, शिर्डी.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.